नमस्कार, तुमचं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. तर आज आपल्याला बनवायची आहे सांडग्याची भाजी. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर सांडग्याची भाजी बनवण्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे ते बघणार आहोत आपण. तर इथे सांडगे घेतलेले आहेत मी, तिखट घेतलेले आहे दोन चमच, त्यानंतर अर्धा चमच हळद घेतलेली आहे, धने पावडर घेतलेली आहे दोन चमचे, एक चमच जिरे घेतलेले आहेत, अर्धा चमचा मोहरी घेतलेली आहेत आणि किचन किंग मसाला घेतलेला आहे एक चमच, अर्धा चमच गरम मसाला घेतलेला आहे. इथे एक कांदा घेतलेला आहे मी बारीक कापून, त्यानंतर लसूण आणि अद्रक घेतलेली आहे आणि कोथिंबीर घेतलेली आहे. तर आता आपल्याला सर्वात आधी काय करायचं आहे, अद्रक लसूण आणि कोथिंबीर बारीक कुटून घ्यायची आहे खलबत्त्यामध्ये. तर आपण ते कुटून घेऊया. तर अद्रक थोडीशी घेतलेली आहे, त्यानंतर दहा बारा पाकळ्या लसणाच्या आहेत त्या टाकायच्या आहे आणि जाडसर पेस्ट करून घ्यायची आहे आपल्याला. तर आपण हे कुटून घेऊया. अद्रक लसूण जाडसर कुटल्यानंतर आता यामध्येच आपल्याला घालायची आहे कोथिंबीर. कोथिंबीर स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता कोथिंबीरसुद्धा आपल्याला कुटून घ्यायची आहे. तर हे छान असं आपलं जाडसर वाटून झालेलं आहे, बघू शकता तुम्ही ह्या पद्धतीने वाटून घेतलेलं आहे मी. आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर गॅसवर तवा ठेवलेला आहे मी. आता आपल्याला काय करायचं आहे, सांडगे भाजून घ्यायचे आहे. तर आता आपण सुरुवातीला सांडगे भाजून घेणार आहोत. थोडंसं तेल टाकून घेऊया आपण आणि आपल्याला छान असे भाजून घ्यायचे आहे, थोडासा कलर येईपर्यंत. तर गॅसची फ्लेम मीडियम केलेली आहे मी, मीडियम गॅसवर आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. तर आपले सांडगे छान असे भाजून झालेले आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे, सांडगे एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत. तर आपण सांडगे काढून घेऊया आणि गॅस बंद करत आहे मी. आता आपण सांडगे काढून घेऊया. सांडगे काढून घेतल्यानंतर गॅसवर कढई ठेवलेली आहे मी. आता आपल्याला कढईमध्ये तेल टाकायचं आहे. तुमच्या आवडीप्रमाणे तेल तुम्ही कमी जास्त टाकू शकता. इथे पाच सहा चमच तेल टाकत आहे मी. तर आपलं तेल गरम होते तोपर्यंत आपल्याला इकडं पाणी गरम करून घ्यायचं आहे. तर तेल छान गरम झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला घालायचे आहे मोहरी, त्यानंतर आपल्याला घालायचे आहे जिरे, त्यानंतर कांदा घालायचा आहे. एक कांदा घेतलेला आहे मी. कांदा आपल्याला परतून घ्यायचा आहे. छान ब्राऊन झाल्यावर आपल्याला यामध्ये अद्रक लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट घालायची आहे. तर इथे कांदा आपला छान ब्राऊन झालेला आहे. तर यामध्ये आता आपल्याला घालायची आहे पेस्ट. आणि छान परतून घ्यायची आहे आपल्याला.
तर अद्रक लसूण छान आपली परतून झालेली आहे. आता यामध्ये आपल्याला घालायची आहे हळद. हिंगसुद्धा तुम्ही घालू शकता यामध्ये. हिंग संपला आहे माझ्याकडचा, त्यामुळे नाही घातलेला. त्यानंतर आपल्याला घालायची आहे धना पावडर. तर धना पावडर दोन चम्मच घेतलेली आहे मी. त्यानंतर लाल तिखट घालायचं आहे आपल्याला. लाल तिखट घालूया. तुमच्या आवडीनुसार लाल तिखट तुम्ही घेऊ शकता. आणि किचन किंग मसाला घेतलेला एक चम्मच, तो घालायचा आहे आपल्याला. आता हे आपल्याला छान असं परतून घ्यायचं आहे. आता हे छान परतून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला सांडगे घालायचे आहेत. तर सांडगे कधीही भाजूनच घ्यायचे आहे, त्यामुळे छान भा भाजीला चव येते. आणि पाणी गरम करूनच टाकायचं आहे, त्यामुळे सांडगे लवकर शिजतात. तर छान आपल्याला परतून घ्यायचं आहे आणि बे गॅस आपल्याला कमीच ठेवायचा आहे. आता हे छान परतून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला गरम पाणी टाकायचं आहे. आपलं पाणीसुद्धा इकडे गरम झालेलं आहे. तर आता यामध्ये गरम पाणी टाकूया आपण. तर गरम पाणी टाकून घेतलेलं आहे मी. गरम पाण्यामुळे सांडगे लवकर शिजतात. आणि तुम्हाला जर रस्सा भाजी बनवायची असेल तर आपण नॉनव्हेजसाठी कसा मसाला बनवतो त्या पद्धतीने मसाला बनवा, खूप छान लागते. नॉनव्हेज नॉनव्हेजपेक्षाही खूप टेस्टी लागते भाजी. आता यामध्ये आपल्याला घालायचा आहे गरम मसाला. गरम मसाला अर्धा चम्मच घेतलेला होता मी. आणि आपल्याला यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. तर आता आपण चवीनुसार मीठ घालणार आहोत. तर चवीनुसार मीठ घालत आहे मी. सांडगे बनवताना मीठ किंवा तिखट वगैरे काही घातलेलं नव्हतं मी, त्यामुळे आता आपण टाकत आहोत. आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि झाकण लावून आपल्याला ही भाजी शिजून घ्यायची आहे. तर यावर आता आपल्याला ठेवायचं आहे झाकण. सात ते आठ मिनटं लागतात शिजायला, जास्त वेळही लागत नाही. तर आता आपण झाकण ठेवूया, नंतर दाखवते तुम्हाला सात ते आठ मिनटानंतर. तर आठ नऊ मिनिट झालेले आहेत. आता आपण चेक करून बघूया. एक फोडून बघूया आपण. तर भाजी शिजली की नाही ती आपण चेक करून बघणार आहोत. तर बघू शकता आपली सांडग्याची भाजी सात ते आठ मिनिटात छान शिजलेली आहे. तर तुम्ही ह्या पद्धतीने नक्की करून बघा आणि कशी झाली मला कमेंट करून सांगा. आणि आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.